सर, तुम्हाला काय शिकायला मिळालं?
श्रीमंत माणसे कसे वागतात आणि मनी मॅनेजमेंट.
जोरदार टाळ्या सरांसाठी. तुम्हाला काय शिकायला मिळालं?
कोणत्या गोष्टीवर काम करताना फोकस करणे आणि त्याच्यात डेडिकेशन देणे शिकायला भेटलं.
लय भारी. Yes, तुम्हाला काय शिकायला मिळालं?
ट्रिपल आरचा फॉर्म्युला सरांनी बेस्ट सांगितले सर.
कोणता बरोबर?
Triple R.
Triple R formula.
Repeat, remind, recall.
क्या बात.
आणि आई हा शब्द तुम्ही खूप छान एक्सप्लेन केला सर. आ म्हणजे आवश्यकता आणि म्हणजे इच्छा सर.
बोला जोरदार. आई आई.
तुमच्याकडे डिसिप्लिन आणि एक रुटीन असलं तर तुम्ही जे काय तुम्हाला इच्छित आहे ते सगळं साध्य करू शकता.
फॅन्टॅस्टिक. डिसिप्लिन आणि रुटीन.
तुमच्याकडे निर्णय कसे घ्यायचे आपण आपल्या जीवनामध्ये, त्याबद्दल मला
निर्णयाविषयी शिकायला मिळालं. छान. Yes.
श्रीमंत व्यक्ती श्रीमंत का होतो आणि गरीब गरीब का राहतो हे शिकायला.
ओके, श्रीमंत श्रीमंत का होतात, गरीब गरीब का? Very very good. Yes.
आपल्या परिवाराबद्दल जे
परिवार first, family first. Very good. Yes.
नेहमी दुसऱ्याविषयी किंवा कोणाही विषयी कोणाजवळही कधीच निगेटिव्ह बोलायचं नाही.
हा, म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीवर पॉझिटिव्ह बोलायचं. Very good. हा, काय शिकायला मिळालं?
मनी मॅनेजमेंट, त्यानंतर स्किल आणि will power.
हा, मनी मॅनेजमेंट, स्किल आणि will power. जोरदार टाळ्या. Very good.
आरोग्य जपायचं आणि पैसे कमवायचं हे सरांकडून शिकायला मिळालं.
लय भारी. आरोग्य आणि आरोग्य जपायचं आणि पैसे कमवायचे.
Power of visualisation.
हा.
रूम मध्ये गेलो ना, ते कपाट उघडला, ते डॉलर दिसले पूर्ण.
क्या बात है, व्हेरी गुड. कपाट उघडलं तर डॉलर दिसले. व्हिज्युअलायझेशन.
सर, सर, एकच मिनिट सर.
काय शिकायला? नाही नाही. दुपारी. हा, आता काय शिकायला मिळालं?
पत्ती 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 डाली डाली, कैसे भी डाली, अच्छी डाली या बुरी डाली, लेकिन बालाजी सर का सेशन ने सारे लोगों का जिंदगी बदल डाली.
Sir, knowing is not important, doing is important. का म्हणजे तुम्ही किती जर शिकला तर तुम्ही कार्यरूपात आणला नाही तर कुठल्याही गोष्टी घडणार नाही. त्यासाठी ते आवडलं सर मला. आणि सरांचं सिम्प्लिसिटी जे आहे ते मला आवडलं सर. सिम्प्लिसिटी काय असते ना, ते माणसाचं स्ट्रेंथ असते सर, आणि ते सरांच्या मध्ये आहे sir.
Very good. Doing, कालपासून सर सांगत आहेत, नेहमी लक्षात ठेवा, doing doing is very important. Yes.
बोलायला काही ठेवलं नाही. माईक दोन मिनिटं संपणार आहे तरी सुद्धा.
काय शिकायला मिळालं?
मी पहिल्याच टायमाला सांगणार होतो, सर तुमच्या हातात माईक घ्या, का आम्हाला आम्हाला येईपर्यंत बोलायला वेळ लागणार नाही. आणि नेमकं ते झालं. तरी सुद्धा ऍक्च्युली मी गेले पंचवीस तीस वर्षापासून नेटवर्किंगमध्ये आहे, पण माइंड ब्लोइंग प्रोग्राम सरांचा आहे. मी काल पण बोललो, नम्रपणा यांच्याकडून शिकावा आणि डाऊन टू अर्थ काय असतं ते यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळालं. दुसरी गोष्ट, मी गेले बरेच दिवस व्हिडिओ बघून शिकतोय, मला पण ट्रेनर व्हायचंय, पण तो योग येत नव्हता. तर आज सरांना मी गुरु मानून त्यांच्याकडे आता ट्रेनिंग घ्यायला जाणार आहे आणि एक मोठा ट्रेनर होऊन मला शिकायचं आहे ते, ते माझं स्वप्न आहे, कारण मला बोलायला आवडतं. आणि सरांकडून अजून एक गोष्ट शिकलो की शिस्त महत्वाची आहे. माझ्या काही कामामध्ये शिस्त नाही ना, शिस्त नाही म्हणजे मी ठरवलं तर ते होत नाही, म्हणजे मी करत नाही, ॲक्शन घेत नाही. या दोन गोष्टी मला अतिशय चांगल्या आवडल्या.
Very good.
आणि अ, अजून एक गोष्ट, अ, सकाळी जे ध्यान आहे तर बिझनेसच्या टेन्शनने, घराच्या टेन्शनने मला ना तीन साडेतीनला ऑटोमॅटिक जाग येते. तर पहिले पहिले टेन्शन व्हायचं, काय करायचं. मग मी उलटं केलं, मग मी योगा करायला सुरुवात केलं, मग मी ध्यान करायला सुरुवात केलं. तर हे ह्या ध्यानामध्ये पण अजून अ, गहरं काय असतं, म्हणजे त्याचे जे लूज फोन माझे होते ते मला सकाळी कळले. त्यामुळे धन्यवाद आणि thank you sir.
Very good, very good. जोरदार टाळ्या सगळ्यांनी स्वतःसाठी. Yes, please come.